MBBS मध्ये प्रवेश घेताना महाराष्ट्रात MBBS हा पहिला पर्याय असतो प्रत्येकाचा, परंतु मार्क कमी असतील आणि बजेटच्या मर्यादा फार असतील तर महाराष्ट्रा व्यतिरिक्त इतर राज्यात आपल्याला MBBS मिळू शकतं का, त्याचं बजेट काय आहे, त्याचे डिटेल्स आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्राबाहेर जाण्याचं कारण एकच, तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला महाराष्ट्रात MBBS मिळत नाहीये. काही पालक विशफुल थिंकिंग मध्ये अडकलेले आहेत, आम्हाला महाराष्ट्रातच पाहिजे, परंतु त्याकरता नीटमध्ये गरजेचे मार्क व त्या मार्कांकरता आवश्यक असलेले बजेट जर तुमच्याकडे नसेल तर इतर राज्यात MBBS हा एक चांगला पर्याय असू शकतो. महाराष्ट्राबाहेर इतर राज्यात MBBS ऍडमिशन दोन प्रकारे करता येते. एक म्हणजे ऑल इंडिया कोट्यातून, म्हणजेच एमसीसीच्या राऊंडमधून. यामध्ये प्रामुख्याने डीम्ड कॉलेजेसचा विचार करावा लागतो. त्याचा संपूर्ण MBBSचं बजेट अंदाजे नव्वद लाख ते सव्वा कोटीपर्यंत जातं. महाराष्ट्रातले विद्यार्थी मोठ्या प्रमाणात कर्नाटका, तेलंगणा, तामिळनाडू आणि राजस्थान इथल्या डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये MBBS ऍडमिशन घेतात. ऑल इंडिया कोट्या व्यतिरिक्त सुद्धा इतर राज्यात आपल्याला MBBS ऍडमिशन घेता येते आणि हे अशा अशा प्रकारचे राज्य म्हणजे ओपन स्टेट्स. ओपन आणि क्लोज्ड अशा दोन प्रकारच्या स्टेट्स आहेत. उदाहरणार्थ महाराष्ट्र हे एक क्लोज स्टेट आहे, म्हणजे काय तर महाराष्ट्रातल्या सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसमध्ये इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना MBBS ऍडमिशन घेता येणार नाही, फक्त महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना घेता येईल. महाराष्ट्र, गुजरात, पंजाब हे क्लोज स्टेट्स आहेत. इथे इतर राज्याच्या विद्यार्थ्यांना फक्त ऑल इंडिया कोट्यातूनच जाता येतं. गव्हर्नमेंट आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये यांचे सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना MBBS ऍडमिशन देत नाही. मग कोणते राज्य स्वतःच्या सेमी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांना MBBS ऍडमिशन देतात तर त्यांना म्हणतात ओपन स्टेट्स. या ओपन स्टेट्समध्ये आपल्याला MBBS ऍडमिशन घेता येतं. त्याचा फायदा असा आहे की या राज्यात प्रायव्हेट कॉलेजेसचा कट ऑफ महाराष्ट्र इतका हाय जात नाही. महाराष्ट्रात कट ऑफ खूप हाय जातो आणि खर्च देखील महाराष्ट्रापेक्षा कमी आहे. जेव्हा आपण म्हणतो खर्च महाराष्ट्रापेक्षा कमी आहे तेव्हा तो नेमका किती आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. मागच्या वर्षाचा ट्रेंड पाहता तुमचे नीटचे मार्क जर थ्री फिफ्टी पेक्षा जास्त असतील तर तुम्हाला फिफ्टीन लॅख वार्षिक फी असलेले कॉलेजेस मिळू शकतात या ओपन स्टेट्समध्ये. म्हणजे अंदाजे सत्तर लाखात तुमचं MBBS होतं, हॉस्टेल आणि मेस वगळून. मार्क जर कमी असतील किंवा विशिष्ट कॉलेजच पाहिजे, विशिष्ट स्टेटच पाहिजे तर संपूर्ण MBBS ची कॉस्ट साधारणतः सत्तर लाख ते सव्वा कोटीपर्यंत जाऊ शकते वेगवेगळ्या स्टेट्समध्ये. इतर राज्यात MBBS ऍडमिशन बघताना दोन सर्वात महत्वाच्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, त्या म्हणजे इथे तुम्हाला कुठल्याच प्रकारचा आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. तुम्ही ओपन किंवा जनरल कॅटेगरीमध्ये गणल्या जाता इतर राज्यांमध्ये. इतर राज्यातील विद्यार्थ्यांकरता प्रत्येक स्टेटचे प्रवेश वेगवेगळ्या वेळेला ओपन होतात आणि त्या त्या राज्याचे काउन्सिलिंगचे नियम वेगवेगळे आहेत, ते तुम्हाला समजून घ्यावे लागतील. तुम्ही MBBS ऍडमिशन करता इंटरेस्टेड असाल आणि कन्फ्युजन खूप आहे किंवा अजिबात कन्फ्युजन नाही असं असेल तर दोन्ही सिच्युएशन घातक आहेत. या दोन्हीपैकी कुठलीही स्थिती असू देत, आमचं मोफत काउन्सिलिंग सेशन बुक करा, कारण कन्फ्युजन खूप आहे याचा अर्थ तुम्हाला माहिती कमी आहे आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे. अजिबात कन्फ्युजन नाही याचा अर्थ तुम्ही भरपूर गोष्टी गृहीत धरत आहात आणि त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. दोन्ही बाबतीत आम्ही तुमची शंभर टक्के मदत करू. आमचं मोफत काउन्सिलिंग सेशन बुक करा आणि स्वतःच्या प्रयत्नांना योग्य दिशा द्या.